मिरजेतील ढोर गल्ली परिसरात कत्तलीसाठी जात असलेल्या जवळपास वीस जर्शी वासरांचा टेम्पो श्री प्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिला मिरजेत गेल्या अनेक दिवसांपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या मदतीने शहरात कारवाई करत अनेक कत्तलीसाठी आणलेल्या गायींची सुटका केली आहे सोमवारी so, सुद्धा अशाच प्रकारच्या गायीच्या वासरांची वाहतूक होत असताना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पकडली विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी हा लहान बछड्यांचा टेम्पो पकडून या वासरांची सुटका केली रात्री उशिरापर्यंत मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करणे अनिल तुपे या टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते श्री शिवपट्टीचा हिंदुस्थान गोरक्षा समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनायदा माईनकर यांच्या अध्यक्षतेखाली आज मिरज शहर इथे गाईचे वासरे एक चार वासरे था वासरे ले ले ते पाच दिवसाचे वासरे ही कटिंगसाठी जात असताना आपण वीस वासरे पकडलेले आहेत त्यातली सोळा वासरे ही होंडा आहेत आणि चार वळू आहेत म्हणजे म्हशीचे रेडे चार, थी चार, थी चार थी ले ले ही चार रेडे आपण आज पकडलेले आहेत ही बसस्टँडपासून आपण त्यांना अडवायचा प्रयत्न केला असताना ही जोरगल्लीच्या साईडला आतल्या साईडला त्यांनी थांबलेली होती तिथं आपण पकडलेलं आहे मागल्या टायमाला हीच गाडी आपण पकडलेली होती त्या टायमाला या गाडीत लेडीज होती त्या लेडीजनं आपल्या सैन्याने सांभाळला जातोय त्यासाठी आपण गाडी सोडलेली आहे त्या टायमाला पाच जनावर होती ज्यात आधी वीस जनावर आहे की दर टायमाला असं वाहतूक करतात की मेरीजच्या सहायता घेऊन या गाडीची वाहतूक होत्या त्यात कमी किंवा नाही मला वीसभर आत्ता जनावर आहे आणि मिरज शहर पुल स्टेशनला आता आपण घेऊन आलेला आहे शिवपट्टीराव हिंदुस्थान गोरखा समिती या अध्यक्षतेखाली आपण मिरज शहर पुल स्टेशनला आपण गाडी घेऊन आलेलो आहे कारण तीन सव्वा तीनच्या दरम्यान मिरज शहराच्या आधीमध्ये स्टँड रोडच्या अलीकडच्या बाजूस एक संशयास्पद छोटा ती छोट्या वासरांना घेऊन जात असताना दृष्टीस पडला त्यामध्ये वासरं ही ओरडत असताना आम्हाच्या निदर्शनास आल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी तो टेम्पो रोखला आणि त्या टेम्पोमध्ये किमान एक अठरा ते वीस वासरं ही त्यातली पाच सहा वासरं मरणा अवस्थेत खाली झोपून आहेत आणि त्याच्यावरही बाकीचे वास्त्रं उभारलेले आहेत अशी दाटीवाटीनं भरलेल्या अवस्थेत ही गाडी आम्हाला गावलेली आहे आणि ही गाडी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे आणि अॅनिमल क्रुएलिटी अॅक्ट प्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन कारवाई करत आहे यापूर्वी पण हीच गाडी दर्शिक वासरांची देशी वासरांची वाहतूक करत असताना घावलेली आहे आणि आज सुद्धा त्यांनी आम्हाला बनावट सांगितलं की आम्ही पाळायसाठी नेतोय मात्र पाळायसाठी नेणारी वास्त्र अशा निष्ठूरपणानं क्रूरतेनं नेली जात नाहीत त्यामुळे सहज लक्षात येते की ही वास्त्र कथलीसाठीच चाललेली आहेत